हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 115 ते 126. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. ज्याची कर्मफलाविषयी आसक्ती नष्ट झाली आहे, जो मुक्त झाला आहे, ज्ञानाच्या ठिकाणी ज्याचं चित्त स्थिर झालं आहे, जो यज्ञाकरिता कर्माचरण करतो त्याचं ते सर्व कर्म त्याच्याच ठिकाणी लय पावतं. तो देहसंगे तरी असे परी चैतन्यासारिखा दिसे, पाहता परब्रह्माचे कसे चोखाळू भला. ऐसा ही परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञादिके, तरी तिये लया जाती अशेखे तयाचाची ठाई. अकाळीची अभ्रे जैशी ऊर्मी विण आकाशी, हारपती आपैशी उदयली सांती. तैशी विधिविधान विहिते जरी आचरे तो समस्ते, तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. तो देहधारी तर असतो, पण निर्गुण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने त्याला पाहिलं असता तो अगदी शुद्ध आहे असं आढळून येतं. असं असून देखील कौतुकाने त्याने जरी यज्ञादिक कर्म केली तरी ती सर्व त्याच्याच ठिकाणी लय पावतात. आकाशात अकाली आलेले मेघ ज्याप्रमाणे काही जोर न करता आले तसे आपोआप जागच्या जागी विरून जातात, त्याचप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचं यथासांग जरी तो अनुष्ठान करतो तरी त्याच्या ऐक्य भावनेमुळे ती शेवटी ऐक्यालाच मिळतात. म्हणजे त्याच्या ठिकाणी दुजाभाव नसल्यामुळे त्याच्याच ठिकाणी लय पावतात. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. कर्मच ब्रह्म आहे अशी समता ज्याची झाली आहे असा पुरुष जे अर्पण करतो ते ब्रह्म, ज्याची आहुती देतो ते ब्रह्म, ज्या अग्नीत आहुती देतो तो अग्नी ब्रह्म, स्वतः आहुती देणाराही ब्रह्म आणि ज्या प्रत जाणार तेही ब्रह्मच. जे हे हवन मी होता, काये यज्ञी हा भोक्ता, ऐसी या बुद्धीसी नाही भिन्नता म्हणूनिया. जे इष्टयज्ञ यजावे ते हविर्मंत्रादि आघवे, तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणूनि ब्रह्म तेची कर्म, ऐसे बोधा आले जया सम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता अविवेक कुमारत्वा मुकले, जया विरक्तीचे पाणिग्रहण जाहले, मग उपासन जिही आणिले योगाग्नीचे. कारण हे यज्ञरूपी कर्म आणि ते करणारा मी किंवा या यज्ञामध्ये अमुक हा भोक्ता असा त्याच्या बुद्धीच्या ठिकाणी भेद नाही.
जे जे इष्टयज्ञ तो करतो त्यातील होमद्रव्ये, मंत्र इत्यादी सर्व तो आत्म्याच्या ठिकाणी स्थिरबुद्धी असलेला पुरुष ती ब्रह्मच आहेत अशा बुद्धीने पाहतो. म्हणून कर्म ब्रह्मच आहे असं साम्य ज्याच्या प्रतीतीला आलं त्याने कर्तव्य कर्म जरी केलं तरी अर्जुना ते ते नैष्कर्म्यच होय. आता ज्यांचं अविवेकाचं बालपण गेलेलं आहे, म्हणजेच विवेकरूप तारुण्य ज्यांना प्राप्त झालेलं आहे, ज्यांनी विरक्तीशी लग्न लावलं आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारली आहे. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति. दुसरे योगी दैवयज्ञाची उपासना करतात. कित्येक योगी ब्रह्मरूपी अग्नीच्या ठिकाणी यज्ञानेच यज्ञाची उपासना करतात. जे यजनशील अहर्निशी जिही अविद्या हविली मनेसी गुरुवाक्य हुताशी हवन केले तिही योगाग्निकी यजिजे तो दैवयज्ञ म्हणिजे जेणे आत्मसुख कामिजे पंडुकुमरा. दैवास्तव देहाचे पाळण ऐसा निश्चयो परिपूर्ण जो चिंतीना देहभरण तो महायोगी जाण दैवयोगे. आता अवधारी सांगेन आणिक जे ब्रह्माग्नी साग्निक तया ते यज्ञेची यज्ञुदेख उपासिजे.
जे रात्रंदिवस यज्ञ करण्यात गुंतलेले आहेत, ज्यांनी गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन केलं आहे, ते योगरूपी अग्नीचं ग्रहण केलेले अग्निहोत्री जो यज्ञ करतात त्याला दैवयज्ञ असं म्हणतात. अर्जुना, त्यात आत्मसुखाचीच इच्छा असते. देहाचं पालन प्रारब्धवशात होत असतं असा ज्याचा पूर्ण निश्चय झालेला असतो तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या दैवयज्ञरूप योगाने महायोगी झालेला आहे असं समज. दुसरा प्रकार आता तुला सांगतो, ऐक. जे ब्रह्मरूप अग्नीचे अग्निहोत्री आहेत ते यज्ञाची यज्ञानेच उपासना करतात. हरिओम.